सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
नाशिक कुंभमेळा 2027 साठी बकरी व्यापारावर बंदी घालण्याची पंचदशनाम आवाहन आखाड्याची मागणी. आगामी 2027 मध्ये नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर श्री पंचदशनाम आवाहन त्र्यंबकेश्वर महंत ठाणापती आनंदपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आखाड्याने नाशिक शहरात अवैध बकरी विक्री रोखण्यासाठी पोलीस आयुक्तांकडे लेखी निवेदन दिले असून कुंभपर्वाच्या पावित्र्याची आणि सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी आखाड्याने केली आहे. महाकुंभ मेळ्यासाठी देशभरातून लाखो संत, महंत, साधू आणि भाविक नाशिकमध्ये दाखल होणार असून या पावित्र्य सोहळ्याचे पावित्र्य आणि व्यवस्था कायम राखणे अत्यंत आवश्यक आहे. नाशिक परिसरात विशेषतः हवाई वाहतूकद्वारे मोठ्या प्रमाणात अवैध जिवंत बकऱ्यांचा व्यापार केला जात असल्याची माहिती आखाड्याला मिळाली असून हा व्यापार केवळ कायद्याचे उल्लंघन करणारच नाही, तर सार्वजनिक आरोग्य आणि धार्मिक वातावरणासाठी अत्यंत हानिकारक आहे. त्यामुळे नाशिकची धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक ओळख शांततापूर्ण आणि पवित्र राखण्यासाठी बकरी विक्रीचा हा अवैध व्यापार पूर्णपणे थांबवावा अशी विनंती करण्यात आली आहे. श्री पंचदशनाम आवाहन आखाड्याचे महंत ठाणापती आनंदपुरीजी महाराज त्र्यंबकेश्वर यांनी पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक साहेब व ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील यांना या गंभीर बाबींची दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.